अहो शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन नवीन योजना आले की लगेच अपडेट घेऊन येतो, पण तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. पीएम किसानचे लाभार्थी असाल तर तुम्हाला लवकरात लवकर कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये मिळणार आहेत. पण त्या योजनेचे नाव कोणते, त्या योजनेपासून काय काय लागणार आहे आणि काय काय तुम्हाला प्रॉफिट मिळणार समजा सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायचं. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की पीएम किसान म्हणजेच की केंद्रीय सरकार ही आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी नवीन नवीन योजना काढत आहे. त्यामध्ये पीएम किसान असो, नमो किसान असो किंवा इतर कोणत्या असो. आता पी शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी आहेत इथे पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचा दोन दोन हजाराचा हप्ता घेत आहेत. त्यांना माहीत असेल की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपण की त्या दोन्ही योजनामध्ये म्हणजे की वाढ करण्यात आली आहे, म्हणजे की दुप्पट. ज्या योजनेद्वारे आपल्याला वर्षाला सहा हजार रुपये मिळत होते त्याद्वारे आता तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्याच प्रकारे आता नवीन एक योजना आहे, तिचं नाव आहे पीएम किसान मानधन योजना. या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत ते पाहून घेऊया आणि या योजनेद्वारे तुम्हाला किती पैसे मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पाच ते सहा हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे की योजना सुरुवातीला म्हणजे की योजनाचा तुम्ही फॉर्म भरला त्यानंतर पहिला हप्ता पाच ते सहा हजार रुपये मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या योजनेची अट काय आहे, तर या योजनेचे साठ वर्षाच्या नंतरचे शेतकरी असतात, म्हणजे की साठ वर्ष पार झालेले शेतकरी, त्यासाठी ही त्या शेतकऱ्यासाठी ही योजना आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुमच्या नावावर सातबारा लागते. ज्या शेतकऱ्यांची म्हणजे की पीएम किसानला जे डॉक्युमेंट्स लागतात त्याच्या योजनेला डॉक्युमेंट्स लागतात, बाकी कोणतीही पात्रता लागत नाही. फक्त जे साठ वर्षाचे वयोपात्र शेतकरी आहेत म्हणजे की त्यांनाच ह्या ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कारण की वयोवृद्ध योजना म्हणजे की त्या वयोवृद्ध झालेल्या शेतकऱ्यांसाठी योजना आहे. त्यामुळे पीएम किसान मानधन योजनेद्वारे या वयोवृद्ध शेतकऱ्यांना नक्कीच पैशाचा फायदा मिळू शकते, जसे की पीएम किसानचा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पीएम किसानमध्ये जशी वाढ केली तसेच पीएम किसान मानधन योजना याच्यामध्ये बी वाढ करणार आहेत. तर पीएम किसान मानधन योजनेला आता आचारसंहिता संपलेली आहे, म्हणजे की संपणार आहे दोन दिवसात. आचारसंहिता संपली की लगेच रजिस्ट्रेशन करून घ्या, म्हणजेच की तुम्हाला पैशाची सुरुवात होईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण तो तोपर्यंत धन्यवाद. आणि जे तुमचे मित्र असतात किंवा पाहुणे असतात साठ वर्षाच्या नंतरचे किंवा शेतकरी असतात त्यांना व्हिडिओ हे शेअर करा, कारण की त्यांचा बी काही ना काही कुठं लाभ होईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, अशाच नवीन नवीन योजनेचा माहिती घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे की तुम्हाला नवीन अपडेट आले की लगेच पाहायला मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि कर्जमाफीचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते लवकरात लवकर जाऊन पहा.